बरेच दिवस झालं मला एक गोष्ट घ्यायची होती आणि फायनली आज मी ती घेतली. तर आज जायचं होतं शॉपिंग करायला, त्यामुळे खूप जास्त गडबड होती. सकाळी घरची कामं आवरायची, त्यामुळे ना आज नाश्त्यालाच मी बनवलं नाही. चहा बनवला आणि काल पावभाजी बनवली होती, त्याचे खूप पाव शिल्लक होते, तर आज सगळ्यांचा नाश्ता हाच झाला. त्यांनी बरोबर येणार नव्हते, त्यामुळे आम्हाला सोडायला आले होते. आणि जेंट्स बरोबर नसले ना एवढं भारी वाटतं शॉपिंग करायला, कोणाची घाई नाही, मनसोक्त फिरता येतं. वटपौर्णिमा जवळ आली आहे, त्यामुळे त्यासाठी थोडी शॉपिंग करायची होती आणि खूप दिवस झालं मला हा कर्लर घ्यायचा होता, तर फायनली आज मी तो घेतला. छोट्या कर्लचा हा कर्लर आहे आणि हेअरस्टाईलसाठी ना खूप जास्त गरजेचा आहे. आता नणंद भाऊजाई आम्ही फिरतोय म्हटल्यावरती आज खूप सारी शॉपिंग झाली आणि फिरून फिरून भूक लागली होती, त्यामुळे म्हटलं चला काहीतरी खाऊन घेऊया. तर आम्ही ना दही भेळ मागवली होती, पण आमची आरुबाई म्हणाली मला भेळ नको, पाणीपुरी हवी, तर तिने ती घेतली. फिरता फिरता दिवस कसा गेला समजलंच नाही. घरी यायला 4 वाजले आणि माझ्या स्किन केअरमध्ये ना मी नवीन प्रोडक्ट ॲड केलंय, तर हे घेतलंय मी सेटाफेलचं मॉइश्चरायझर. याविषयी लगेच मी तुमच्यासोबत काही शेअर करू शकत नाही, 8 दिवस वापरेल आणि त्यानंतर सांगेल. चला बाय.